सावली तालुक्यातील व्याहाड खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेत विषय शिक्षिका म्हणून कार्यरत उज्ज्वला पाटील या शिक्षिकेने सातव्या वर्गातील विद्यार्थ्यांना बेदम मारहाण करण्यात आल्याने उपचाराकरिता दवाखान्यात भरती करण्याची पाळी आली असून पोलीस तक्रार करण्यात आली आहे. सावली तालुक्यातील व्याहाड खुर्द येथे इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा आहे. आज शनिवारी सकाळी शाळा सुरू झाल्यानंतर शिक्षिका उज्ज्वला पाटील हिने सातव्या वर्गातील 17 विद्यार्थ्यांना बोलवून बेदम मारहाण केली. माझ्या पिण्याच्या पाण्याच्या बाटलीमध्ये काहीतरी मिसळवले असा त्या शिक्षिकेने आरोप करून विद्यार्थिनींना मारहाण केली. यात धनश्री हरिदास दहेलकर, लावण्या कुमदेव चौधरी हे जखमी झाले असून ग्रामीण रुग्णालय सावली येथे उपचार सुरू आहे. याबाबतची तक्रार सावली पोलीस स्टेशनला केली आहे. सदर शिक्षिकेवर कारवाई करण्याची मागणी पालकवर्गाकडून होत आहे. यावेळी पालकांनी मोठी गर्दी शाळेच्या आवारात केली होती.
आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा आम्हाला टीचर आमची बिना कारणा की बिना कामानं आम्हाला मारली. ते कोणते तरी मुलं त्यांच्या बॉटलमध्ये काहीतरी मिसळवले आणि ते मॅडम आमच्यावर आरोप आणली आणि आम्हाला बिनफालतू आमच्यावर आम्हाला मारली, खूप मारली, पोटाला लागला आहे, गालाला आणि केस खिचू खिचू आमची कॅलर वगैरे खिचू खिचू मारली आम्हाला मॅडम.
आमच्या शाळेमध्ये जेव्हा आम्ही म्हणजे आमची प्रेयर चालू होती, त्याच्यानंतर आम्हाला समोर बोलवली व म्हणाली, कोणी काय मिसळवलं माझ्या बॉटलमध्ये सांगा. तर आम्हाला नाही माहीत, नाही नाही माहीत म्हणत होतो, तरी पण त्या टीचरने माझ्यावर आरोप आणलं की तुम्ही हा प्लॅन बनवला व तुझ्या मागं काम करणारे बहुत जण आहेत, तूच या म्हणजे तूच या तुम्ही जे काही मिसळवल्या त्याच्यामुळे म्हणजे सगळं काही तुझ्यामुळेच झालं आहे, तुझ्यामध्ये तुझ्या म्हणजे तुझ्यासोबत खूप जण काम करतात, असे असे धंदे करायसाठी एवढे चांगल्या पद्धतीने आम्ही समजत होतो. म्हणून मी खूप सांगण्याचा प्रयत्न केली, टीचर मी नाही केलं, मी नाही केलं, तरी पण केस खिचून गालावर खूप मारली, पायावर छडीने मारली, अशी कॅलरी खिचून पोटाला लागला, आता छातीमध्ये पण माझ्या दुखत आहे.
परिपाठ चालू होता विद्यार्थ्यांचा. परिपाठ झाल्यानंतर मॅडमनी इयत्ता सातवीच्या मुलामुलींना बोलावलं आणि त्यांना विचारलं की माझ्या पाणी पिण्याच्या बॉटलमध्ये कुणी काही मिक्स केलं? तर सगळ्या मुलांनी नकार दिला आणि मला वाटते काही मुलांनी त्यांना अगोदरच काही सांगितलं होतं की या या मुलींनी केलं. मग त्यांनी सर्वांना शिक्षा देण्यास सुरुवात केली आणि ज्या मुलींची नावं त्यांना माहिती झाली होती त्यांना जास्त प्रमाणात शिक्षा दिली. आणि मग काही गावातले लोक पाहत होते, ते आले, त्यांनी का शिक्षा करता बा, त्यामध्ये हेडमास्तर मॅडमनेही त्यांना सांगितलं की एवढी शिक्षा करू नका, तरी पण त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. मग गावातल्या लोकांनी, मॅडमनी, सगळ्यांनी त्यांना समजवलं आणि मग ज्या गावातले लोकं पण जमा झाले आणि मग ज्या मुलींना जास्त प्रमाणात लागलं होतं, ज्या मुलींना जास्त प्रॉब्लेम तयार झाला. त्या मुलींना मी आणि गावातले एक दोन लोक घेऊन दवाखान्यामध्ये सावली येथे घेऊन आलो.
मला फोन आला, मला केशवभाऊचा फोन आला यांना की तू शाळेकडे जा म्हणते, काहीतरी अशी घटना घडली. तर मी मानकर सरांना फोन केली. सर म्हणाले मॅडम म्हणजे मुलांना खूप मारल्या, आमच्या बॉटलमध्ये काहीतरी मिक्स केल्या म्हणून नाही का, तर अतिच मारल्या म्हटलं. तर मग आम्ही गेलो ना दोघे शाळेमध्ये, तर खूप लोक गोळा होते. आम्ही त्या मॅडमसोबत वगैरे काही बोललो नाही. मग या मुलींना गोबाळे डॉक्टरकडे नेले होते पहिल्यांदा, तर तिथून मग रेफर करायला सांगितले. तर मग मला या मुलींसोबत जा म्हटले. मग मी यांना घेऊन इथं दवाखान्यामध्ये आले. खूप मारल्या म्हणतात मॅडम, असं करायला नाही पाहिजे होत्या. आणि त्या मॅडम आम्हाला पाहिजेही नाही आता इथं सावली तालुक्यामध्ये.
कुठेही पोरांना मारलं नाही, हाताने मारलं, गालावर मारलं, दोन्ही गालावर मारलं.
मग हाताने मारल्या, गालावर मारला मॅडम, तर मग एवढ्या वेळेसाठी मग भरती कशा करण्यात आले? एवढं मारहाण केले तर मग
भरती करण्या इतपत ते मारलंच नाही.
भरती झाले का ते?
मॅडम, मॅडमला पाठवून द्या गावाकडे, यांच्या सरासोबत बाबासाहेब.
त्या पोटाच्या पोटाची सोनोग्राफी करायसाठी ते पोरगी तुम्ही
हा, पाठवून द्या ते.
नाही.